मित्रांनो नमस्कार, डॉक्टर मोरे शेअर मार्केट या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर एक आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक Trendline म्हणजे काय आणि ती कशी काम करते आणि आपल्या ट्रेडिंगमध्ये ती कशी वापरावी हा एक विषय बघणार आहोत. तर चॅनलवर जे काही नवीन लोक आलेले आहेत मित्रांनो, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, म्हणजे मी जे काही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे ते सहजासहजी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. तर चला तर मग एक स्टॉक मार्केटमध्ये Trendline ही एक खरंच महत्त्वाची गोष्ट आहे. स्टॉक मार्केटमध्ये त्यात आपण एक ज्यावेळेस टेक्निकल अनालिसिस करतो, Trendline हा एक एकदम छोटासा शब्द किंवा एक छोटीशी कन्सेप्ट आहे, पण हे आपल्याला स्टॉक मार्केटमध्ये भरपूर काय एकदम वर्किंग किंवा भरपूर काय आपल्या उपयोगाला पडते. ओके, तर Trendline एक प्रॉपर बघायला गेलं तर आपण एक स्टॉक मार्केटमध्ये बेसिक टेक्निकल अनालिसिस तर शिकलेलोच आहे. एक टेक्निकल अनालिसिसमध्ये एक तीन ट्रेंड असतात. पहिला ट्रेंड म्हणजे अप ट्रेंड, दुसरा म्हणजे साईडवेज आणि तिसरा म्हणजे डाऊन ट्रेंड. हे जे तीन ट्रेंड असतात मित्रांनो, हे तीन ट्रेंड जे आहेत म्हणजे तीन ट्रेंड, हे तीन ट्रेंड एक ओळखायसाठी किंवा एक तीन ट्रेंडचं एक डायरेक्शन योग्य ते बघण्यासाठी आपण एक Trendline वापरतो. म्हणजे एक Trendline म्हणजे काय, एकदम सरळ रेषा, एकदम सिंपल आहे, सोपं आहे, सरळ रेषा. मग ते आडवी रेषा अशी तिरकी का, म्हणजे कुठल्या साईडून ती रेष चाललेली आहे, आपण तुम्ही एक स्क्रीनवर बघू शकता की एक प्रॉपरली जर बघायला गेलं तर तुम्हाला स्क्रीन शेअर केलेली आहे मी, की आपण एखादा चार्ट काढला आणि त्याच्यावर एक मल्टिपल एखादा एक टाईम फ्रेम घेतलेली त्या चार्टवर. ओके, त्या चार्टवर Trendline दाखवलेली, मग ती Trendline असं दाखवती, तुम्ही ते स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो. तर आपण म्हणजे अप ट्रेंडची Trendline, डाऊन ट्रेंडची Trendline आणि साईडवेजची Trendline, या तिन्ही Trendline आपण काढून दाखवलेत आणि ती बेनिफिशियल तुम्हाला ती डायरेक्ट बघायला भेटेल. तरी काही एक टेक्निकल अनालिसिस रिलेटेड काही क्वेरीज असतील तर स्क्रीनवर नंबर देतोय, त्या नंबरवर कॉल करा, जे काय तुम्हाला मार्केट रिलेटेड क्वेरीज आहेत त्या. ओके, हां, मग या ज्या आपण Trendline बघितली ती एखादा ट्रेंड, हा ट्रेंड समजा एखादा शेअर्स आहे ती वरच्या बाजूने जातोय किंवा म्हणजे एक higher top higher bottom असा बनवत जर वरच्या साईडून चाललेला आहे, मग त्याला आपण एक खालच्या साईडून म्हणजे जी काही सपोर्ट घेतोय त्या पूर्णपणे एकदम मल्टिपल सपोर्ट असतात. एक म्हणजे वरच्या बाजूने जे काय तो शेअर सपोर्ट घेत चाललाय त्या सपोर्टला जर आपण जर अशी एक उभी जर Trendline मारली तर आपल्या एक असं लक्षात येतंय किंवा त्या ट्रेंड लाईनला कुठेतरी तो शेअर सपोर्ट घेणार आहे. ओके, आणि तो जो एक अप ट्रेंड आहे त्या अप ट्रेंडचं कुठेतरी एक डायरेक्शन कळतं आपल्याला किंवा कोणत्या डायरेक्शननी शेअर्स वर चालला आहे, किंवा एक डाऊन ट्रेंड आहे त्या डाऊन ट्रेंडला आपण एक Trendline जर हे केली, ड्रॉ केली तर त्या डाऊन ट्रेंडचं एक डायरेक्शन म्हणजे किती कोणत्या गतीने खाली चाललेला आहे तो शेअर, किंवा एकदम साईडवेज टू डाऊन ट्रेंड चालला आहे का भरपूर डाऊन ट्रेंड चालला आहे, किंवा त्याचं जे काय रेजिस्टन्स आहेत, रेजिस्टन्स म्हणजे शेअर ज्यावेळेस खाली जातो त्यावेळेस खाली जाताना तो अडचण म्हणजे रेजिस्टन्स कोणत्या कोणत्या प्राईसला करतो आणि तो रेजिस्टन्सचा एरिया कोणता असणार आहे हा आपल्याला एक ट्रेंड लाईनमध्ये लक्षात येतो. मग कसं आहे की ज्यावेळेस आपण एक Trading करायला लागतो त्यावेळेस ट्रेडिंगमध्ये टेक्निकल अनालिसिसमध्ये भरपूर इंडिकेटर आहेत किंवा चार्ट पॅटर्न भरपूर आहेत किंवा कॅन्डलस्टिक पॅटर्न भरपूर आहेत, इंडिकेटर बघ. परंतु कसं असतं, एक ट्रेडर म्हणून एक कुठल्या तरी एका म्हणजे एक कुठला तरी आपला एक वेपन असलं पाहिजे की म्हणजे कसं आपलं एक कुठल्या तरी एखाद्या गोष्टीत आपली परफेक्शन असलं पाहिजे. किंवा काही काही ट्रेडर असे असतात की तो नुसतं एक ट्रेंड लाईनवरच Trading करतात, काही काही असे असतात की ते नुसतं प्राईस ॲक्शनवर करतात Trading, काही काही ट्रेडर असे असतात किंवा म्हणजे नुसतं एक वॉल्यूम बेसिस किंवा एकदम म्हणजे एक नॉर्मली MACD किंवा RSI एक असं एक म्हणजे प्रत्येक प्रत्येक आपण आहे ना एक प्रत्येकाची एक वेगवेगळी एक Trading स्टाईल असते, त्या त्या पद्धतीने आपण त्या Trading आपापलं एक आपल्याला वैयक्तिक एक कोणती Trading स्टाईल सूट होती आणि आपण एक कोणता इंडिकेटर यूज केला पाहिजे किंवा एक कोणतं एक Trendline वापरायची का व्हॉल्यूम वापरायचा का RSI वापरायचा, ही वैयक्तिक आपापल्या नंतर जसं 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 प्रॅक्टिस कराल तसं तसं आपल्या हळूहळू गोष्टी लक्षात येतात. आणि एखाद्या इंडिकेटरवर किंवा एखाद्या नुसता ट्रेंड लाईनवर जरी तुमचं परफेक्शन झालं तरी तुम्ही नुसता ट्रेंड लाईनवर एखादा ट्रेंड ओळखून चांगलं एंट्री एक्झिट मिळवू शकतात आणि चांगले प्रॉफिट करू शकतात. त्यासाठी एक नॉलेज हे बऱ्यापैकी टेक्निकल अनालिसिस सगळ्याला असलंच पाहिजे आपल्या मराठी माणसाला. परंतु ती नॉलेज असताना ज्यावेळेस आपण प्रॅक्टिकल करायला लागतो किंवा त्या नॉलेजचं ज्यावेळेस एक्झिक्युशन करायला लागतो, ती एक्झिक्युशन करताना तुम्हाला एक परफेक्ट कुठला तरी एक इंडिकेटर तुमच्याकडे पाहिजे किंवा परफेक्ट असा कोणता तरी एक टूल पाहिजे की त्या टूलवर तुम्हाला एक टेक्निकल अनालिसिस परफेक्ट कळतं आणि कळलं पाहिजे आणि ते टेक्निकल अनालिसिस त्या टूलवर तुमच्या लक्षात आलं पाहिजे. मग या गोष्टी कुठेतरी अनुभवाने कळतात. त्यासाठी एक स्टॉक मार्केटचं बऱ्यापैकी एक मराठी लोक आपलं एक नॉलेज घेत चला. टेक्निकल अनालिसिस काय असतं, फंडामेंटल अनालिसिस काय असतं, एक म्हणजे व्यापार हा काय असतो, गुंतवणूक काय असते, या सगळ्या गोष्टीचं एक नॉलेज घेत चला. बऱ्यापैकी नॉलेज घेऊन तुम्हाला ज्याचं काय तुम्ही कुठल्या गोष्टीत ज्या गोष्टीत तुम्ही स्वतः कम्फर्टेबल राहताल त्या गोष्टीवर तुम्ही प्रॅक्टिस करत चला. एक्सपिरियन्स येत जाईल, हळूहळू तुमचं परफेक्शन वाढत जाईल आणि तुम्ही हळूहळू जर तुम्हाला जर स्वतःची एक स्ट्रॅटेजी डेव्हलप झाली किंवा एक स्वतःचा एखादा इंडिकेटरवर जर एक्सपिरियन्स येऊन जर परफेक्ट झाला तर तुम्ही कुठेतरी एक चांगले प्रॉफिटेबल ट्रेडर बनू शकतात. मित्रांनो, आपला प्रयत्न जो आहे तो तोच प्रयत्न आहे की आपला कुठेतरी एक स्टॉक मार्केटमध्ये बऱ्यापैकी एक मराठी माणसाने यावं आणि एक Trading इन्व्हेस्टमेंट शिकावी, कुठेतरी बऱ्यापैकी लोकांनी एक Trading करून एक प्रॉफिटेबल ट्रेडर व्हावं, हाच माझा उद्देश आहे. तो उद्देश कुठेतरी एक कंप्लीट होण्यासाठी हा मी एक व्हिडिओच्या माध्यमातून एक प्रयत्न करत आहे.
तर व्हिडिओजमध्ये जे काही क्वेरीज आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारा किंवा एक स्क्रीनवर नंबर द्या तुम्ही, त्या नंबरवर तुम्ही वैयक्तिक कॉल करून विचारू शकतात. आपली टीम तुम्हाला गाईड करेल. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक नंतरचा टॉपिक कोणता घ्यायचा तोही आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मलाही कुठेतरी आयडिया येऊन जाईल किंवा एक तुम्हाला वैयक्तिक काय पाहिजे स्टॉक मार्केटमध्ये, एक रिस्क मॅनेजमेंट काय असतं, डिसिप्लिन काय असते, पेशन्स काय असते, या सगळ्या सगळ्या आपण एक स्टॉक मार्केटमध्ये म्हणजे बेसिक टू ॲडव्हान्स लेवलच्या गोष्टी प्रॉपर सगळ्या बघणार आहेत. त्यासाठी एक तुमचा सपोर्ट गरजेचा आहे मला. त्यामुळे आपल्या व्हिडिओज जे काही इंटरेस्टिंग Stock market बाबतीत आपले मित्र आहेत त्यांना शेअर करत चला, म्हणजे एक आपला कुठेतरी चॅनल बऱ्यापैकी लोकांपर्यंत पोहोचेल, एक माझाही वैयक्तिक उद्देश कुठेतरी कंप्लीट होईल. चालेल, धन्यवाद.